हळूहळू वाजवा, अशा अशा बाकीचं वाजवत नाही. तर बाळांनो, या टाळ्या कशासाठी? तुम्ही सगळ्याच्या सगळ्या शाळेत उपस्थित आहात त्याच्यासाठी. आजची आमची उपस्थिती शंभर टक्के म्हणजे चौतीस मुलं पटावर आहेत, चौतीसच्या चौतीस हजर आहेत. खूप छान मिळालं. काय आहे आजचा सुविचार? बाबा, संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही. संघर्ष म्हणजे काय? संघर्ष म्हणजे बाळांनो प्रयत्न. संघर्ष म्हणजे काय? प्रयत्न. मला गणित येत नाही पण मी संघर्ष करेल, पुन्हा पुन्हा प्रयत्न करेल, लढेन. लढेल काय? गणिताशी युद्ध करायचं काही? मारामारी करायची नाही. ही मारामारी आपल्या बुद्धीने करायची. पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा. आणि मग प्रयत्न करता करता बाळांनो एक दिवस नक्की तुम्हाला त्या गणितामध्ये चांगले मार्क्स येतील, गणित चांगल्या प्रकारे सोडवता येईल. हा झाला संघर्ष. संघर्ष म्हणजे म्हणजे बाळांनो काहीतरी करण्यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करणं, फाईट करणं, युद्ध करणं. मग संघर्ष केल्याशिवाय यश मिळतं का? नाही. थोडं मागे उभं राहा, जा मागे अजून थोडं. तर मग बाळांनो असंच आपण छानपैकी आज भागाकार शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? भागाकार. जसं आपण मागच्या तासाला गुणाकार शिकलो, गुणाकार गुणाकार म्हणजे पट तयार करणे. आता भागाकार म्हणजे काय? तर नावावरून लक्षात येतं बाळांनो, भागाकार म्हणजे काय? भाग करणे. आता तुम्ही घरात आई बाजाराशी जात हवी शुक्रवारच्या आठवडे बाजाराला, तर खाऊ आणत हवी. खाऊ आणत की नाही आणत ना? जिलाबी आण, काय भजी आण, नाही का? आणि ते वाट वाटून देता, यो दादूचा वाटा, यो अभिजितचा, यो अभिषेकचा वाटा. मग अभिजित सांगता, अरे त्याला तर चार जिलेबी, मला तर तीनच दिलं, माझ्या अजून पाहिजे. झगडं ना. आता मला सारखं वाट पाहिजे, सारखा भाग पाहिजे. असं सगळ्यांच्या घरात हो की नाही? बाईला जास्त दिलेला मला तर कमतच, दादूला जास्त दिला मला तर कमतच. बाई झगडत काय तर दादू झगडत हा, झगडं ना. वाटा सारखं पाहिजे. वाटा कसं पाहिजे? सारखं पाहिजे. तर बेस. अरे वा, मग हे वाटा करत त्यालाच तर भागाकार सांगत हवा. हेच भागाकार. भागाकार म्हणजे काय? भाग तयार करणे, सारखे भाग तयार करणे. तर बघूयात बरं भागाकार कसा तयार करतात. जसं बाळांनो आता इथे माझ्याकडे काही दोनशे पेजेस वह्या दिले आहेत ठेवलेल्या आणि इकडे काही शंभर पेजेस वह्या ठेवलेल्या आहेत. या वह्या आहेत बहात्तर.
किती वया आहेत? या बहात्तर आहेत आणि या आहेत बेचाळीस. किती वया आहेत बरोबर? बेचाळीस वया आहेत. या बेचाळीस वयांचं मला सहा सहा वयांचे सारखे भाग करायचे. दोनशे बेचाळीस वया किती आहेत बोला लवकर, लहाला लक्ष द्यायचं. हा माझं बोलणं समजतं ना? मराठीत समजतं ना? ज्यांना मराठी समज समजत नाही त्यांच्यासाठी मी वारलीमधून बोलत आहे. आता वारली तरी ऐका बेस. यो वया कवडा का कवडा का बोला लाला कवडा का
बेचाळीस. बेचाळीस.
बेचाळीस. तर आलो बेचाळीस वयांचे भाग तयार करायचे आहेत. हे जे मी चिन्ह इथं काढलं याला सांगतात भागाकार. काय सांगतात? भागाकाराचं चिन्ह. कशाचं चिन्ह? भागाकाराचं. हे कशाचं?
नका.
गुणाकार. हे तर आपण शिकलो आहोत. हे हे आणि आता हे चिन्ह कशाचं?
अधिक. भागाकार.
तर बघा भागाकाराच्या चिन्हामध्ये इथं आपल्याला ज्याचे वाटे बनवायचे ती संख्या इथे लिहितात, बरोबर? आणि कवडा वाटा पडायचे, कवडा कवडाचे वाटा पडायचे तो अथवून लिहितात. आता बेचाळीस वह्यांचे मला सहा सहा वह्यांचे गठ्ठे बनवायचे. किती किती वह्यांचे? सहा सहा वह्यांचे. तर मग इथं काय येईल बाळांनो? सहा. याला म्हणतात भाज्य. काय म्हणतात? भाज्य. आणि बाळांनो जेवढ्याचे वाटे पाडायचे आहेत त्याला सांगतात भाजक. काय सांगी? भाजक किंवा भाजक. तर आता बेचाळीस वया आहे, त्याचा आपल्याला एक कवडा कवडाचं गठ्ठे बनवायचे आहे. सहा सहा वयांचे गट्टे बनवायचे. बनवूया बरं. अविनाश इकडे बघा, कल्पेश इकडे बरं, लवकर लवकर. आता सहा सहा वयांचे गट्टे बनवता मी. हा एक गठ्ठा. चला पुढचे प्रमोद येत आहे, समीर, गणेश इकडे, सागर. हा सहा सहा वयांचा हा दुसरा एक गठ्ठा बनवून मी याच्या हातात दिला. हे गठ्ठा बनवून ठेवा, मोकळा नका करू. ह्यो एक सहा वयांचा गठ्ठा ठेवला. हे दादू, एक सहा वयांचा गठ्ठा. हे निशांत दे बाळा. हा एक सहा वयांचा गठ्ठा. लक्ष द्या. आता सहा सहा वया आहेत का बरोबर रे? मोजा बरं तुम्ही. आहेत ना सहा सहा? आपल्याला सहा सहा वयांचे गट्टे पडायला सांगितलेले होते. मग किती गट्टे झाले रे? किती गट्टे झाले? किती झाले? सात गठ्ठे झाले. मग हेच आपण भागाकाराच्या ह्याच्यात कसं करायचं बरं? इकडे लक्ष द्या.
आता पुन्हा करू बेचाळीस. आता आपल्याकडे वस्तू होत्या, वया होत्या, आपण पटकन सहा सहा वया बनवून टाकल्या. मग आता संख्या संख्येमध्ये दिलेले आहे बेचाळीसचे सहा सहा प्रमाणे आपल्याला या बेचाळीस वया आहेत आणि त्याच्या सहा सहा प्रमाणे गट्टे बनवायचे. तर माणूस सगळ्यात महत्वाचा भागाकार करताना इकडची पहिली संख्या घ्यायची, ती संख्या आणि तिचे भाग पाडायचे. तिचे काय करायचे? भाग. आता इथं पहिली संख्या कोणती आहे? चार. मला सांगा चारशे सहा सहा प्रमाणे भाग होईल काय? चारशे सहा भाग करता येतील? नाही करता येणार, चार तर लहान आहे. सहाचे भाग बनवायचे असतील तर आपल्याला इथं सहा तरी पाहिजे किंवा सहा पेक्षा मोठा तरी पाहिजे संख्या, बरोबर ना बाळांनो? इथं चार आहे तर सहा सहा प्रमाणे चारचे तर वाटे नाही करता येणार. मग कवडा वाटा तयार होईल चारचा? सहाचा किती गट्टा तयार होईल? चार आहेत, चाराचे सहा प्रमाणे किती गट्टे तयार होतील? तयार होईल गट्टा? गट्टा तयार होईल?
नाही.
एक गठ्ठा तयार होईल?
नाही.
एकूही नाही ना? एकूही नाही म्हणजे कवडा गट्टा? कवडा गट्टा? अरे सोपं ना ना बाळांनो, या चाराचे सहा प्रमाणे एकही गट्टा तयार होत नाही, म्हणजे एकही म्हणजे शून्य गट्टा तयार होतो. किती गट्टा तयार होईल? शून्य. खाली वजा करायचा बाळांनो शून्य. चारामधून शून्य वजा झाले, केवढा राहिला?
चार.
चार राहिला. आता बाळांनो या संख्येला आपण भाग देऊन बघितला, हिचे भाग तयार करून बघितले, पण नाही झाला तर आपण शून्याचा भाग दिला, शून्य गट्टे तयार झाले, शून्य वजा केला, खाली शून्य वजा करून वजाबाकी चार आली. आता पुढची संख्या घ्यायची. आता दोघं मिळून कशी संख्या तयार झाली?
बेचाळीस.
कोणती तयार झाली?
बेचाळीस.
बेचाळीस. आता बाळांनो आपण मागच्या तासाला गुणाकार शिकलो. काय शिकलो? गुणाकार शिकलो. गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा बेरीज करणे, गुणाकार म्हणजे पट, ठीक आहे. तर मग आपल्याला या बेचाळीसचे सहा प्रमाणे वाटे बनवायचे. तर बाळांनो किती किती वाटेप्रमाणे बनवायचे? सहा सहा प्रमाणे बनवूया. एक दोन तीन चार पाच सहा.
सहा प्रमाणे करायचे ना. बघा, सहा हा सहाचा एक वाटा, सहा सहा आणि सहा बारा. बघा ना, सहा सहाचा दुप्पट बारा, याच्यात सहा मिळवले ते अठरा, सहा मिळवले चोवीस, सहा मिळवले तीस, सहा मिळवले पस्तीस आणि हे सहा मिळवले बेचाळीस. मग किती गट्टे तयार झाले बाळांनो? सहा सहाचे किती किती तयार झाले?
सात. सात.
सात गट्टे तयार झाले. बाळांनो, हे आपण मोजले तर बरोबर बेचाळीस होते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस असं मोजत गेला तर हे सगळे मिळून किती होतात? किती होतात? बेचाळीस. तर बाळांनो, प्रत्येक प्रत्येक गट्टा किती कितीचा आहे रे? सहा सहाचा आहे. बघा, याच्यात सहा वया किंवा याच्यात सहा, याच्यात सहा, याच्यात सहा, याच्यात सहा, याच्यात सहा, याच्यात सहा. आणि सगळ्यांना जर एकत्र केलं, बेरीज केलं तर बेचाळीस होते. किती होते बाळांनो? बेचाळीस. मग हेच आपल्याला भागाकारामध्ये दिलेले असते. जेव्हा आपण भाग पाडतो तेव्हा पाढ्यांच्या मदतीने जेव्हा भागाकार करतो त्या पाढ्यांमध्ये हेच दिलेलं असतं. बघा, सहा एके सहा, सहाचा एक भाग सहा, सहा दुणे आणि सहा दुणे सहाचा दोन भाग, सहा दुणे बारा, सहा आणि सहा बारा. बघा, सहा त्रिक सहा त्रिक सहाचे तीन भाग. बोला, सहा त्रिक
अठरा.
सहा चोक, सहा चोक म्हणजे सहाचे चार वाटे, एक दोन तीन चार, सहा चोक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा साई साता
चोवीस. तीस. छत्तीस. बेचाळीस.
झाले की नाही? पाड्यांची जर मदत घेतली, सहा एके सहा, सहा दोने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साता बेचाळीस. तर बाळांनो, सहाच्या पाड्यामध्ये बेचाळीस ही संख्या कधी येते? जेव्हा सहाचा पाडा सात पर्यंत बोललो. बाळांनो, सहाचा पाडा सात पर्यंत बोललो म्हणजे सहाचे सात वाटे तयार झाले ना, सहा साता बेचाळीस. बाळांनो, सहाच्या पाड्यामध्ये ही संख्या बघायची, सहाच्या पाड्यामध्ये कुठे ते येते? कवडाक वेळा बोलल्यावर येतात. सहाची किती पट केली तर येत आहे? बोला, किती किती?
सहा.
पाच. मोठ्याने बोलायचं, किती?
सात.
सात. साई साता बेचाळीस. खाली बेचाळीस वजा केले, दोनातनं दोन गेला शून्य, चारातनं चार गेला शून्य.
बाळांनो, ही शिल्लक जी उरली त्याला म्हणतात बाकी. याला काय म्हणतात? बाकी. आणि जे उत्तर आलं, किती भाग तयार झाले, त्याला म्हणतात भागाकार. त्याला काय म्हणतात? भागाकार. आणि हा होता भाजक. लक्षात. मग तुम्हाला पॉज कर.
हो.